तर मित्रांनो, यूट्यूबवरती आपल्या हक्काचा एकच चॅनल आहे आणि तो म्हणजे आपल्या येडेश्वरी आईसाहेबांचा. आईसाहेबांचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आईसाहेबांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या माझ्या येडामाईचं नाव खूप मोठं करा आणि ही जिम्मेदारी मी तुमच्यावर सोपली आहे.
आईसाहेब, तुझ्या येरमाळ्याला येता माझं मन आनंदून जातंय ग. तुझ्या पायऱ्या चढता माझ्या काळजात धडधड सुटते ग. तुझ्या हलकीचा आवाज ऐकता माझ्या अंगावर काटा फुटतो ग. आणि आई, तुझं रूप पाहता माझ्या डोळ्यातून पाणी येतं ग. बोला येडेश्वरीचा उदे उदे, आई राजा उदे उदे. सोडून दिलं येडामाय मी सर्वांना बोलायचं आई. आपल्या चांगल्या बोलण्याचा समोरच्या व्यक्तीला त्रास होत असल तर एक वेळी शांत राहिलेलंच बरं. या माझ्या येडामाईला माहिती आहे मी किती चूक आणि मी किती बरोबर आहे. माझ्या आयुष्यामध्ये काही उरलं आहे तर ते फक्त माझी येडामाय आहे आणि हे जीवन मी येडामाईच्या जीवावरच जगणार आहे. कळत नाही येडामाय असं का होतं. कधी डोळ्यात पाणी येतं तर कधी अंगावर काटा फुटतो. असं वाटतं येडामाय तुझ्यापाशी रडतच बसावं आई. या लेकराची तळमळ येडामाय तुझ्यापर्यंत का पोचत नाही आई? अगं मी पण तुझं लेकरूच आहे ना येडामाय. तुला तर माहिती आहे येडामाय, या लेकराला तुझ्याशिवाय कोण जवळ करत नाही. माझ्या आयुष्यामध्ये तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही येडामाई. विश्व निर्मिले त्या देवाला आईची नाही माया. आई नाही तर कोणच नाही आपल्या या जगामध्ये. लेकरू संकटात असता या आईच्या जीवाची लाही लाही झाली. माझ्या आनंदासाठी एवढा त्रास सहन केला या आईनं. म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या येडामाईचं नाव घेतो. म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या आईचं नाव घेतो. येडामाय, पुढचा जन्म मला फुलाचा दे आणि तेच फुल आई हार बनून तुझ्या गळ्यात पडलेला असावा.
हार बनून तुझ्या गळ्यात पडावा, गळ्यात पडाव ग माय, गळ्यात पडाव. हार बनून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव.
येडामाय हे फक्त नाव नाही, माझा श्वास आहे, माझ्या काळजाची धडधड आहे, माझी आई आहे. आणि या नावामुळं माझी आज एवढी ओळख आहे. आणि या नावासाठी मी साऱ्या जगाला विसरू शकतो, पण माझ्या येडामायला कधी विसरू शकत नाही, कारण की माझं सर्व काही माझी येडामाय आहे.
जीत तू, जान तू, जहान तू हो.
संचारंगी येता जीवाची तलकारी होती येडामाय, संचारंगी येता जीवाची तलकारी होती. आणि जेव्हा या गणेश बाळाने हाक मारली तेव्हा माझी येडामाय डोंगर सोडून धावून आली. माझी आई डोंगर सोडून धावून आली.
जवा अमलेशान हाक मारिली, लगबगिनी आंबा धावून येते. जवा अमलेशान हाक मारिली, लगबगिनी आंबा धावून ये.
येडामाय लोक म्हणतात वेड्यासारखं येडामाय येडामाय करू नकोस. मला त्यांना एकच सांगणं आहे, ज्या वेळेस या जगाने मला एकटं केलं होतं त्यावेळेस मायेनं जवळ घेणारी माझी येडामाय होती. आणि येडामाय माझी आई आहे, तिला मी कधी विसरू शकत नाही. ती माझं सर्व काही आहे. आई साहेब, लोक म्हणतात येडामाईनं तुला काय दिलं आहे. मला त्यांना एकच सांगणं आहे, आज मी जिवंत आहे तर फक्त माझ्या येडामाईमुळं. तिच्यामुळं मी अर्धी भाकर सुखाने खात आहे. ती मला काहीच कमी पडू देत नाही, म्हणून मी सदैव तिचं नाव माझ्या मुखात घेत असतो. आई राजा उदे उदे.